श्री गोपाळ कृष्ण भगवान की जय. लीळा नंबर तीनशे बावीस. सोनईला वन देवाच्या देवळात मुक्काम. मग सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामींचा सोनईला वन देवाच्या देवळात मुक्काम झाला. सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी खूप दयाळू, मयाळू, कनवाळू, कृपाळू आहेत. तुम्ही सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामींचे नाम जप करा. सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी खूप मयाळू, दयाळू, कनवाळू, कृपाळू आहेत. आगम्य तुझ्या अनंत लीळा वेद नाही काही कळेना. मी पामर काय वरणू, कृपा तुझी झाल्यावर यक्ष डाकिनी पडती दूर, भूत राक्षस पिशाचर जाती दूर निघून या. तुझे ऐकुनी स्तुती स्तोत्र दुःख भोग भय नासती शीघ्र. आनंदित होते अंतर परमपुरुषा परब्रह्मा. ज्याच्या हृदयी भक्तिभाव तो तो रंकाचा राव, त्याचे दुःख दारिद्र्य पावे नाश काळ तात्काळ. हे ग विनाशनार्जी दाता इच्छिला देतो धनसंपदा, तुझपाशी नाही कृतज्ञ औदार्याचा सागर तू. स्वामी खूप दयाळू, मयाळू, कनवाळू, कृपाळू आहे. परमेश्वराच्या नामाने अंतरात हृदय आपलं खूप आनंदित होते. परमेश्वराच्या नामाने आपले सगळे दुःख दारिद्र्य चिंता नष्ट होतात. परमेश्वराच्या नामात खूप बळ आहे. परमेश्वराच्या नामात खूप शक्ती आहे. तुम्ही परमेश्वराचे नाम जप करा. श्री गोपाळ कृष्ण भगवान की जय.